हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. पातळ पोहे आहेत बघा. तुम्ही म्हणाले याचं काय करायचं, दिवाळी होऊन गेली, पण मुलं लहान असली मोठी असली तरी त्यांना घरचा चिवडा वगैरे आवडतोच. असं खूप कमी असतील की कोणाला चिवडा आवडत नाही. माझ्या पण मुलांना खूप आवडतो चिवडा, मी नेहमी त्यांच्यासाठी करून ठेवतेच. हे बघा, हे मी पातळ पोहे घेतलेत, एक किलो पोहे चाळून घेतलेत मी हे, कारण त्याच्यामध्ये बघा असा भुसा निघतो ना, तर चाळून घेतले. हे आता भाजायला घेते मी, चांगले भाजून घेते. त्यासाठी बघा मी काय काय घेतले दाखवते. हे बघा, हे शेंगदाणे दीडशे ग्राम आहेत, हे खोबरं शंभर ग्रॅम म्हणजे एक वाटी साधारण. कोथिंबीर कोथिंबीर चांगली धुवून स्वच्छ नि निथळून घेतली, अजिबात ओली नाही आहे. कढीपत्ता, हे शंभर ग्रॅम डाळ चिवड्याची आणि मिरची चिरून घेतली. आधी मी हे पोहे भाजून घेते, भाजायला घेते पोहे मी. मंद गॅसवरच हळूहळू थोडे थोडे पोहे भाजून घ्यायला लागतात. भाजून घेते सगळे पोहे मी, मग दाखवते तुम्हाला. याला वेळ लागतो भाजायला, मंद गॅसवर भाजायला लागतात. हे बघा, ही एक बॅच भाजून झाली, आता हे काढून घेते मी. थोडे थोडे करूनच भाजायला लागतात. काढून घेतले मी. चार वेळा थोडे थोडे करून भाजून घ्यावे लागतील मला. हे दाखवते तुम्हाला सगळे भाजून झाल्यावर मी. भाजून झाले सगळे पोहे आपले. आता आपण खोबरं शेंगदाणे ते तळायला घेऊ. हे एकीकडे ठेवून देते मी, तळायला घेते मी हे.
तळलेले शेंगदाणे बाजूच्या पोहे भाजलेल्या पातेल्यातच टाकलेत, जेणेकरून ते तेल पण त्यातच उतरतं. शेंगदाणे भाजले, आता खोबरं टाकते. हे बघ, हे तळलेले शेंगदाणे ह्या पातेल्यातच टाकलेत मी पोह्याच्या. तळून झालं सगळं, खोबरं, शेंगदाणे, डाळ. आता आपण ह्याच तेलामध्ये फोडणी घालू. तेल जर जास्त वाटलं तर त्यातलं काढून ठेवायचं. जर बरोबर एवढं तेल लागणारच आहे आपल्याला, तर मी काढत नाही, त्यातच टाकते आता. हे बघा, मोहरी टाकते मी. थोडे तिळे तीळ टाकले आणि जिरं अगदी थोडंसं टाकायचं, जास्त नाही टाकायचं, नाही टाकलं तरी चालतं. कढीपत्ता टाकला, कोथिंबीर पण टाकली त्यातच. त्यात आता मी थोडं मीठ टाकते, थोडं मीठ नंतर पण टाकायचं आपण. आता ही फोडणी मी त्या पोह्यामध्ये टाकते. अर्धे पोहे परातीत ठेवलेले तसेच आहेत, दाखवते मी तुम्हाला, अर्धे पातेल्यात आहेत. हळद घालते.
अर्धे पोहे परातीत ठेवलेले आहेत ना, ते जरा असे करून घ्यायचे घोळून घोळून. खाली जरा भुगा होतो ना भाजलेल्या पोह्याचा, मग ते असे घोळून घ्यायचे. हे अर्ध अर्ध तेल मी दोन्हीमध्ये टाकते, मग एकत्र सगळं करते. हे बघा, अर्धी फोडणी मी ह्यात घातली, अर्धी जी आपण परातीत पोहे ठेवलेत ना त्यात टाकते मी, म्हणजे मिक्स करायला बरं पडतं. एकत्र केलं तर मग ते नीट मिक्स होत नाही. हां, आता हे अर्धे पोहे राहिलेले आहेत ना ते मी असे घोळून घोळून त्यात टाकते आणि मग ती फोडणी घालते. परत ते राहिलेले पोहे टाकते. हे असं का करायचं की व्यवस्थित एकजीव होते फोडणी. मोठं पातेलं असेल तर करता येतं तसं एकत्र, पण गॅसवर मोठं पातेलं ठेवता येत नाही, म्हणून मग असं करायचं. राहिलेले पोहे पण टाकले सगळे मी त्यात. हे बघा, जसं आपण घोळून घोळून घेतले ना, मग हे खाली थोडासा भुगा, थोडंसं करपलेलं, थोडंसं भुगा राहिलेला हा काढता येतो, म्हणून घोळून घ्यायची. सगळी फोडणी मी त्यात घालून घेतली. आता परत थोडंसं मीठ घालते मी त्यात, कारण मगाशी जरा कमी घातलेलं आहे ना. थोडा चिवडा गार झाला की मग त्यात चिमूटभर साखर घालायची. आवडत असेल तर घाला, नसेल आवडत तर नाही घालायची. मी चांगलं हलवते जरा.
हा एक दहा पंधरा मिनटं बारीक गॅस करून पाच मिनटं ठेवायचा आणि नंतर मग पंधरा मिनटं गार होऊ द्यायचा आणि मग साखर टाकायची थोडीशी. लगेच डब्यात वगैरे भरून नाही ठेवायचा, गार होऊ द्यायचा पंधरा मिनटं. असा आपला हा चिवडा तयार झाला. माझ्या मुलांना नेहमी डबे उघडून बघायची सवय आहे, म्हणून मग मी नेहमी असा चिवडा करते. त्यात मी दुसरा चिवड्याचा मसाला वगैरे अजिबात टाकलेला नाही आहे. कसा वाटला तुम्हाला चिवडा सांगा. माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.